मित्रांनो नमस्कार. आज आपण माल घेऊन मार्केटला चाललेलो आहे आणि आज मालाची किंवा टोमॅटोची जी मार्केटमधली परिस्थिती आहे ती आपण एकदम व्यवस्थित मांडण्याचा आज आपला प्रयत्न असणार आहे. त्यासाठी आपण सुरुवात सकाळी आता सूर्यदर्शन आत्ताच झालेलं आहे आणि सकाळचे साधारण 6:45 वाजलेले आहेत. साधारण 8 वाजता सौदे चालू होतात. त्याच्यामुळं आपण आत्ता लवकरच मार्केटमध्ये अर्ध्याभर तासामध्ये आपण पोहोचतोय. आपण बघतोय की सोलापूर 34 किलोमीटर इथून दिसतंय. अर्धाभर तासामध्ये आपण मार्केटमध्ये जातोय. तिथला आढावा आपण आता घेऊया जाऊन. धन्यवाद. आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीनं व्यापाऱ्यांची उपलब्धता व्हायला पाहिजे त्या पद्धतीची उपलब्धता नसल्यामुळं किंवा व्यापारी आले नसल्यामुळं थोडेसे दर दबावात आहेत. माल थोडे चालू होत आहेत. आवक त्या पद्धतीनं दिसत नाही जास्त, परंतु लवकरच आवक वाढेल. त्याच पद्धतीनं मालाची उपलब्धता वाढल्यानंतर व्यापाऱ्यांचेसुद्धा इथं हे होईल, म्हणजे येतील व्यापारी आणि चांगल्या पद्धतीनं टोमॅटोचा जो सीझन आहे तो या वर्षीचा चालू होण्याच्या तयारीत असताना दिसतंय. हे लोडिंग या ठिकाणी अशा पद्धतीनं पेपर पॅकिंग करून केलं जाते. आजचं जे मार्केट झालं आहे ते 20 रुपयापासून 25 रुपये, साधारण हायब्रिड माल 25 रुपये जातो आहे. देशी माल 20-21 रुपयाच्या आसपासच दर आहेत. दर एका विशिष्ट पातळीवर येऊन स्टेबल होतील अशी परिस्थिती आहे. आवकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नाही आहे. कधी ती वाढते, कधी कमी होताना दिसते. माल पण जुने माल इथं दिसत आहेत. माल पण नवीन मालांची संख्या थोडीशी कमी आहे. जर व्यापारी आले तर लोडिंगला ही मालं चालतील अशा पद्धतीची ही मालं नाही आहेत. आणि बरीच मालं याच्यामध्ये आपण बघतोय की बऱ्याच मालामध्ये आपल्याला अडचणी दिसत आहेत. बऱ्याच मालं क्रॅकिंग झालेली, बरीपैकी मालं क्रॅकिंग झालेली दिसत आहेत, जी लोडिंगसाठी चालणार नाहीत. लांबच्या मार्केटसाठी चालायसाठी मालं, नवीन मालं इथं दिसत नाहीत. नवीन मालाचं तसं शॉर्टेजच आहे. हे जे माल आहेत ते चालू असलेली किंवा शेवटच्या टप्प्यात असलेली माल आहेत. व्यापारी आल्यानंतर त्यांना आवश्यक असणारा क्वालिटी माल अजून तरी बाजारात मोठ्या प्रमाणावर असलेला दिसून येत नाही. हे फार लांबचं मार्केटला लोडिंग चालू आहे असं वाटत नाही. आणि आपण ह्याच्यामध्ये बघतोय ग्रेडिंग पण लहान माल पण ह्याच्यामध्ये दिसतोय, तिरंगा दिसतोय आणि अशा पद्धतीची मालं मार्केटमध्ये सध्या आहेत. नंबर 1 क्वालिटीची जी मालं आहेत त्या मालांची आवक अजूनही कमी आहे. तशा ज्या वकली आहेत तर तशा नवीन मालाच्या वकली तशा कमी दिसत आहेत. हे चालू मालं, उन्हाळी मालं आहेत, ज्याच्यामध्ये क्रॅकिंग दिसतंय आणि तिरंगा पण दिसतोय. अशा पद्धतीची मालं सध्या मार्केटमध्ये आवक आहे. दराच्या बाबतीत आपण इथं बघूया, म्हणजे मालाची जी क्वालिटी आहे त्या मालाच्या क्वालिटीमध्ये अशा पद्धतीच्या अडचणी दिसत आहेत. ही सुद्धा मालं 20 रुपयाच्या आसपास, अशा पद्धतीची मालंसुद्धा 17, 18, 20 रुपयापर्यंत जाताना दिसत आहेत की ज्याची क्वालिटीसुद्धा खराब झालेली आहे. आणि नवीनच्या मालानं जे आपण सीझन म्हणतो, तर त्या सीझनच्या मानानं मालाची, चांगल्या मालाची आवक अजून होणे बाकी आहे. भारत ट्रेडिंग कंपनीच्या गाळ्यावर आता आपण सध्या आहे. निलाव झालेल्या मालाचा उठाव चालू आहे आणि लोडिंग करायचं काम इथं चालू आहे. असेच आल्या मार्केटला आल्यामुळं आपण हे सगळी अपडेट घेऊन आलो आहे. यानंतरच्या काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर हा व्यापार चालणार आहे. अजून साधारण 8-10 दिवसामध्ये व्यापाऱ्यांची पार्ट्या येतील मोठ्या, दिल्लीच्या वगैरे पार्ट्या आल्यानंतर मालाची आवकसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर होणार आहे. पण यावर्षी रोगराईचं प्रमाण बघता किती क्वालिटी माल मार्केटला येणार हा पण प्रश्न आहे. त्यामुळं येणाऱ्या हंगामामधील जे दर आहेत त्याच्याबद्दल फिक्स अशी शाश्वती कुणीही देऊ शकत नाही. एक चांगल्या पातळीवर दर स्टेबल राहतील अशी परिस्थिती आज तरी दिसते. मार्केटमध्ये असणारी मालं खूप काही सांगून जात आहेत आणि या मालाला पाहून निश्चितपणानं सततचा जो पाऊस होता परवाचा, त्या पावसाचे जे इफेक्ट आहेत ते स्पष्ट मालावर दिसत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर क्रॅकिंग असेल. कमी क्वालिटीची मालं इथं मार्केटला येताना दिसत आहेत, ज्यातून लोडिंगचं काम किंवा बाहेर जाणारं मालाचा उठाव कमी प्रमाणात राहील. चांगल्या मालाला चांगले दर निश्चितपणानं राहतील. एका चांगल्या विशिष्ट पातळीवर 20 रुपये प्लसचे दर राहतील अशा पद्धतीचं चित्र मार्केटमध्ये आल्यानंतर दिसतंय. मालाचा दर्जासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर खराब असलेला दिसतोय. हीच अपडेट आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी द्यायची होती. मार्केटची परिस्थिती, मार्केटचा अंदाज आणि मार्केट संदर्भातल्या सगळ्या अपडेट आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांसाठी माहितीसाठी आपल्याला सातत्यानं घेऊन यायचं असतं. हा छाप आहे, हा बाजूला काढलेला आहे छाप, तो मुंडा मारण्यासाठी वापरला जातो. तर हे बाहेरचं लोडिंग जे आहे त्या लोडिंगच्या हिशोबानं हे काम ग्रेडिंग वगैरे करून चालू आहे. असंच पद्धतीचं मोठं काम चालू असतं टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये मोठी उलाढाल होत असते. महाराष्ट्र हा एकमेव पॉकेट आहे जे आता चालू होणार आहे भारतामध्ये. आणि आपण बघितलं तर फक्त हिमाचल आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि कर्नाटक आणि ह्याचा जो 50% सीझन हा थोडासा कमी झालेला आहे आणि हा कमी झाल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या मालाला चांगला उठाव होईल अशी परिस्थिती टोमॅटो मार्केटमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून काय अपडेट्स असतील तर आपण नक्की त्या घेऊन येऊया. हे आपल्या असेच सगळ्या अपडेट्स वेळोवेळी आपल्याला आपल्या याच्यावर पाहायला मिळतील. धन्यवाद.